खड्डे बुजवण्याचे काम थातुरमातुर. तालुक्यातील सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेल्या फुलसावंगी राहूर शिरपुली रोडची अवस्था अतिशय दयनीय झालेली असून या रोडवरील खड्डे 3 महिन्यांपूर्वी बुजवण्यात आले होते, परंतु आणखी 3 ते 4 महिन्यानंतर बांधकाम विभागाच्या माध्यमातून ठेकेदारांकडून हे खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम होताना दिसत आहे. खड्डे बुजवताना डांबराचा अत्यल्प वापर ठेकेदारांकडून करण्यात येत आहे. राहूर येथील नागरिकांनी या कामावर आक्षेप घेतला असून ह्या रस्त्याचे नवीन काम करण्याची आवश्यकता आहे. त्या रस्त्यावर बांधकाम विभाग ठेकेदाराला खड्डे बुजवायचं काम देऊन शासनाचा आणि जनतेचा पैसा ठेकेदारांच्या घशात घालत असल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. बांधकामाचे साहित्य सुद्धा रस्त्यावरच पडून राहते, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. काम चालू असलेल्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची दिशादर्शक किंवा वाहने उभी असलेल्या ठिकाणी सुद्धा कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक नसल्यामुळे येथे अपघात होण्याची शक्यता आहे. त्वरित बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोगस सुरू असलेल्या कामांकडे लक्ष देण्याची मागणी राहूर येथील नागरिकांनी केलेली आहे. Marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
आज आपण फुलसावंगी ते शिरपुली या रोडवर आहोत. या रोडच्या पॅसेजचं काम चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते रोडला खड्डे पडलेले आहेत. काही प्रवास करणारे नागरिक आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगसाल, कसा रस्ता आहे आणि खड्डे किती आहेत?
फुलसावंगीपासून 3 किलोमीटर असलेली राहूर येथील खड्डे बराबर झाले नाही आहे, तरी खड्डे सोडू सोडू काम चालू आहे.
म्हणजे अर्धे खड्डे बुजवले आणि अर्धे
अर्धे खड्डे बुजवले, त्याच्यावर नुसती चुरी टाकून आहे, डांबर नाही आहे.
म्हणजे बोगस काम होतं असं तुम्हाला
बोगस काम होत आहे, अशा पद्धतीने मी सांगतो.
तसंच आपल्याला हे नवीनच रोड व्हायला पाहिजे. नवीन रोडाचे पैसे आले असतील ते काय, तर फक्त ठेकेदाराला जगवण्याचं काम चालू आहे आजकाल. या सगळे काय आहे, नुसते खड्डे बुजवणे आणि लोकांची नजर भुलवण्याचं काम चालू आहे सगळे. हे आम्हाला बिलकुल पसंत नाही. आम्ही ग्रामपंचायत सर्व उपसरपंच आहे, माझी मी बी सदस्य आहे आणि राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही बी आहोत, पण हे आम्हाला बिलकुल काम पसंत नाही. कोणाला बोलावं हे बी समजणं झालं आम्हाला. आता हे ठेकेदार बी इथं हजर नाही. आता हे लेबरला काय बोलून फायदा आहे? या बिलकुल काम आम्हाला पसंत नाही. या कामाला बंद आजही केलं तरी चालते.
हा रोडवर पूर्ण रोडवर टाकलेला आहे, साईडला न टाकता रोडवर टाकला, याच्यामुळे अपघात होऊ शकते 100%. हे ठेकेदार भरपाई देणार आहे का आपल्याला? याच्या अगोदर 6 महिन्याखालीच रोडचे खड्डे पूर्ण बुजवले, पुन्हा नाही का तशाला तसेच झाले. हे रोड नाही का पूर्ण दुरुस्ती करण्यासाठी नाही आहे, नवीन करण्यासाठी आहे, पण ठेकेदार याच्यावर लक्ष देत नाही आहे.
आपण पाहू शकता की गत 3 महिन्या अगोदर या रस्त्याचे पॅसेज जे आहे बुजवण्यात आले होते, परंतु आणखी 3 ते 4 महिन्यानंतर हा रोड पूर्णपणे खड्डेमय झाला होता. त्याच्यानंतर सुद्धा खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे, परंतु मोठ्या प्रमाणात खड्डे जे आहेत जे जशाला तसे तिथे राहत आहेत. बांधकाम विभागाच्या मार्फत कोणत्याही प्रकारचं लक्ष या कामाकडे नाही. येथील नागरिकांनी त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या आपल्याशी बोलताना व्यक्त केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की काही खड्डे इथे बुजवलेले आहेत आणि साईडलाच त्याचे जे खड्डे जे आहेत जशाला तसं एक प्रकारे हे जे काम आहे ते अर्धवट होत आहे आणि बांधकाम विभागाच्या माध्यमातून शासनाचा लाखो रुपयाचा निधी आहे हा ठेकेदाराच्या घशात घालण्याचा जो प्रकार आहे ते दिसत आहे. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.